नमस्कार, Bhagyashesh warta digital मीडियामध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आमचे वसमत तालुका येथील तालुका प्रतिनिधी स्नेहल कांबळे यांनी दिलेली अधिकची माहिती की श्री संत येशू बाबा चांदणे महाराज संस्थान, टेंभुर्णी, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली यांचा यात्रा महोत्सव चालू आहे. वसमत तालुक्यातील टेंभुर्णी या ठिकाणी श्री संत येशूबाबा चांदणे महाराज संस्थान, टेंभुर्णी, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली भव्य यात्रा महोत्सवाचे आयोजन दरवर्षीप्रमाणे याही वर्षी करण्यात आलेले. या यात्रेमध्ये दुकानदार, हॉटेल जनसेव वाले, लोकनाट्य मंडळ वाले, आकाश पाळणे आणि भजनी मंडळी असे मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी उपस्थित आलेले होते. आपण आमच्या माध्यमातून पाहू शकता. ही सर्व माहिती स्नेहल कांबळे, आमचे तालुका प्रतिनिधी यांनी दिलेली आहे. त्याचप्रमाणे 10 ते 11 डिसेंबर गुरुवार रोजी रात्री 9 वाजता बौद्ध भीम गीतांचा दणदणीत कार्यक्रम ठेवण्यात आला आहे. 12/12/2025 रोजी शुक्रवार रोजी सकाळी 5:30 वाजता कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलेले आपण जाणून घेऊ.
फार मोठी कहाणी आहे. यांचा जन्म नरसी मुक्कामी झालेला आहे आणि तेथून टेंभुर्णी येथे त्यांनी काही दिवस राहून या ठिकाणाहून पंढरपूरच्या वाऱ्या केलेल्या आहेत. परंतु काही दिवस वारी केल्यानंतर त्यांचा मृत्यू हा त्यांना कळतो आणि त्यांनी गावाला एक ऐलान केलं की आज मी जाणार आहे, त्यासाठी तुम्ही रावटीमध्ये बसा. मग सर्व गावकरी मिळाले आणि त्या रावटीमध्ये येशूबाबा बसले आणि त्या ठिकाणी शिव झाले. परंतु त्यांचे दोस्त शिरळीचे पांडेबाबा आणि गंगाखेडचे ठाकरे बाबा हे दोघे यांच्या जोडीला पंढरपूरला होते. त्या दोघांना खबर लागली शिळीवर की येशूबाबाचा अंत झालेला आहे, तुम्ही जाऊ नका. परंतु ते थांबले नाहीत. येशूबाबा आम्हाला सोडून जाऊ शकत नाहीत अशी त्यांनी वाच्यता केली आणि या ठिकाणी पोहोचले आणि त्यांनी येशूबाबांना आवाज दिला. त्यांनी एका आवाजात येशूबाबा उठून बसले आणि त्यांनी सांगितलं, तुम्ही माझे दोस्त जरी असले तरी हे भगवंताचा नियम आहे की एक ना एक दिवस माणसाला जाणे आहे. त्यामुळं माझ्या ठिकाणी जोपर्यंत कोणी बदलीवर जात नाही तोपर्यंत मी ह्या जगात काम करू शकत नाही. मग त्यांचा लहान बंधू दत्तूबुवा महाराज, जी येशूबाच्या समोर समाधी आहे, ती समाधी दत्तूबाबा महाराजाची आहे. त्या ठिकाणी त्यांनी आपलं स्वतःच महापरिनिर्वाण केलं, स्वतःचा देह अमृत म्हणून हे केला आणि त्या ठिकाणी बसले.
तिथून येशूबाबांनी 1000 वाऱ्या पंढरपूरच्या केल्या आणि शेवटी हे आपल्या समोर जे जिवंत समाधी आहे, येशूबाबाची जिवंत समाधी, ही समाधी बांधली आणि त्या ठिकाणी एक जिवंत जाण्यासाठी छिद्र तयार केलं आणि त्यात जाऊन बसले. सर्व गाव गोळा केला आणि सांगितलं की मी आज जिवंत समाधी घेत आहे. 1000 वाऱ्या केल्याच्या नंतर त्यांनी या ठिकाणी जिवंत समाधी घेतलेली आहे. असं एक प्रकारचं पंढरपूर या ठिकाणी बसलेलं आहे. त्यामुळं गावकऱ्यांनी आणि आसपासच्या मंडळींनी असं डिक्लेअर केलं की हे आमचं पंढरपूर आहे, येशूबाबांचं, संत येशूबाबांचं गाव म्हणजे टेंभुर्णी हे एक पंढरपूर आहे. त्यांना त्यांच्या जन्मदिवशी, त्यांचा जो जन्मदिवस आहे हा आपण शब्दात न साजरा करता कृत्रिमरित्या ग्राउंडवर यात्रा भरितो, भंडारा करतो, लोकांना जेवण देतो, अन्नदान करतो. असा हा जन्मदिवस आपण या ठिकाणी साजरा करतो. त्यासाठी आजची पूजा, आज 10 तारीख आहे, पौर्णिमेच्या षष्टीला आम्ही येशूबाबाची पूजा या ठिकाणी ठेवतो. उद्या 12 तारखेला आम्ही पालखी करतो, त्या दिवशी भंडारा करतो, अन्नदान करतो आणि येशूबाबाला आम्ही आपलं वरदान म्हणून हे अर्पित करतो की येशूबाबांची शांती व्हावी आणि सर्व समृद्ध राहावे.